विद्यार्थ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच वापरण्याचे पाणीसुद्धा या ठिकाणी डबे धुण्याला वापरले जाते. ते पाणी नंतर इथे सांडपाण्याच्या माध्यमातून झाडांना पुरवलं जातं. हे सांडपाणी जे आहे याचं व्यवस्थापन करत असताना आपण झाडांना आळं करून तसंच झाडांना वेगवेगळ्या नाल्यांद्वारे, जसं केळीचं झाड आहे, त्यानंतर अडुळसाचं झाड आहे, कण्हेराचं झाड, कोडनिंबाचं झाड, परसबागेतील टोमॅटोचे झाड, परसबागेतील वांगीचे झाडं, तसेच परसबागेमधील पालक, सांबार, टोमॅटोची झाडं यांनासुद्धा या सांडपाण्याद्वारे उगवल्या जाते. या सांडपाण्याचा वापर यांच्यासाठी केला जातो व दैनंदिन खिचडीमध्ये या पालेभाज्यांचा वापर शाळेमध्ये केला जातो.